नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली मुलाखतच लय भारी. तर चला घेऊया मुलाखत. ओ थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट. तुम्ही एवढं घात कुठे चाललाय बरं?
अहो आज बैल पोळा या, मार्केटला चाललोय, मुरकी आणायची या.
अरे दत्त, पण तुझ्या घरी बैलच नाही की रे.
माझी आई मला काय माहिती म्हणते, तुला माहिती का सारखी बायकोचा बैल म्हणून.
काय रे?
बैल पोळा या. ठीक आहे, गुळाचा चाय आपा. हा लय भारी चाय आणि मलाई मार्केट चाय प्यायचा, मलाई मार्केट आज. हा त्याशिवाय कटाळा जाणार नाही अजिबात. चल चहा पाशी. हो शेठ, मलाई मार्केट दोन चहा द्या.
दोन नाही, तीन.
हा हो, तीन द्या, तीन द्या.
ए बाळ्या, तीन मलई मार्केटची आले रे शेटला.
बरोबर मालक, लगेच.
घ्या चहा, गरम गरम चाय.
अरे बाळ्या, तुला काय कळतं का? काय ते केलं रे? तुला चहा द्यायला सांगितलं होता ना.
मालक, तुम्हीच म्हणला की मला मार्क चहा द्या म्हणून.
नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली कॉमेडी मुलाखतच लय भारी. चला घेऊया मुलाखत. हो नमस्कार.
हा नमस्कार.
दिवाळी जवळ आली, तुम्ही किराणा सामान भरला का नाही?
नाही ना राव भरला अजून.
नाही भरला का बरं नाही भरला?
अहो मालकाला मी 10 वेळा पगार मागितला राव, देईनच राव.
का बरं मग बोनस मिळाला का नाही?
अहो पगार वेळेवर द्यायना, बोनस कवा द्यायचा मालक आमचा?
अरे अरे अरे, खूपच वाईट झालं. मालकाने पगार दिला पाहिजे, बोनस दिला पाहिजे. मालकाने पगार बोनस का नाही बरं दिला?
अहो मी कामावर जात नाही ना म्हणून.
ओ मग काम नाही म्हटलं, मग आता ह्या वर्षी मागून खायची वाटते दिवाळी आता. नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली कॉमेडी मुलाखतच लय भारी. चला घेऊया मुलाखत. हो नमस्कार.
नाही नाही नाही. हा नमस्कार.
तुम्ही दारू पिता का?
हे अजिबात दारू पित नाही. डॉक्टरनी सांगितल्यापासून तुम्ही अजिबात दारू पित नाही. हा अजिबात सुद्धा नाही. जर कोणी आग्रह केला तर थोडीफार मी दारू पितो.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे. हे कोण आहे सोबत?
अहो, ह्यांना त्यासाठी ठेवले आग्रह करायला.
नमस्कार, बघते दुनिया सारी, आपली कॉमेडी मुलाखत लय भारी. चला घेऊया मुलाखत. नमस्कार.
हा नमस्कार. का हो?
तुमची दहावी शाळा लावून किती वर्ष झाले बरं?
झाली 5-6 वर्ष झाली.
दहावी शाळा लावून 5-6 वर्ष झाले, पण तुमची तब्येत काय लय वाढणार का? खात जावा जरा थोडं, तर जिम कुठेतरी लावा.
अहो खातो पितो, 3 टाइम खातो.
मग कुठे प्रोटीन घ्या, प्रोटीन चालू करा.
अहो जिम लावली, प्रोटीन बी काय सांगायचं तुम्हाला राव.
हा.
प्रोटीन आणली होती घरी.
हा, मग काय झालं मग?
बायकोला वाटलं ती बेसनच आहे.
हा.
मग असल्या वातावरणात बनवलं भजी तिने.
I I I I I I I. नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली मुलाखतच लय भारी. चला घेऊया मुलाखत. हो नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
आपलं लग्न झालंय का?
झाले.
हो.
हा.
झाले लग्न. काय आम्ही दोघं गेलतो, लय
आम्ही दोघं घेतो.
होय.
नाचलो. हा, गुलाबजाम खाल्ले.
होय का? अरे वा, खूपच छान. आपल्याला कशा प्रकारे इज्जत भेटतो घरी?
तिथे तर घरी का?
हा.
एक नंबर इज्जत म्हणजे आपल्या पान हालत नाही घरी.
अरे बापरे, आणि पान कुठलं हालत नाहीये. कशा प्रकारे काय उदाहरण आहे का एखादं?
जरी असं काय जर केलेलं असतं तर आधी विचारतात तो खाणार आहे का कुत्र्याला टाकायचंय.
हो. नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली मुलाखतच लय भारी. चला घेऊया मुलाखत. नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
हो, नमस्कार.
नमस्कार. आपलं शिक्षण काय झालंय बरं?
माझं 10वी शिक्षण झालंय. माझी 10वी पास झालो मी.
हा.
10वी पास होऊन माझ्या घरच्यांनी 5 किलो पेढ वाटल्यात.
अरे बापरे, बघा दहावी झाल्यानंतर 5 किलो पेढे वाटले. किती टक्के पडले तुम्हाला दहावीत?
35% पडले, 35.
35%, 35 टक्क्यावर पेढे. आणि आपलं शिक्षण काय झालंय बरं?
ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन मी आता कोर्टात वकील असतो, वकील.
वकील?
हा.
अरे बापरे, बघा वकील झाले असते. मग काय अडचण आली तुम्हाला?
अहो 10वी पासच नाही झालो मी.
ओ. नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली मुलाखतच लय भारी. तर चला घेऊया मुलाखत. तर आज सगळीकडे पावसाचं वातावरण चालू आहे, तर चला घेऊया. जरा थोडा शाना दिसतोय, आपण जरा विचारूया काय प्रॉब्लेम आहे त्यांचा.
हो, नमस्कार.
हा, नमस्कार.
तर आता पावसाच्या वातावरणामध्ये जास्त पाऊस चालू आहे सगळीकडेच.
हा.
तर आपली काय समस्या आहे का, आपण लोकांपर्यंत पोहोचवतो?
अहो, लय समस्या आहेत पावसामुळे.
हा.
पण काय तुम्हाला सांगू, लय समस्या आहे.
नाही, सांगा सांगा, आम्ही ना ते सगळं लोकांपर्यंत पोहोचवतो. बघ, तुम्हाला लोकांना कळेल काय समस्या आहे ते.
अहो, 2-3 दिवस झाला आंघोळच करू वाटा ना. अहो, ही आंड्रॉइडच वाळत नाही.
I I I I I I I I. नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली कॉमेडी मुलाखतच लय भारी. चला घेऊया मुलाखत. पाहुणे नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला की.
तुम्ही कोणत्या गावचे?
दिगोंचाच आहे.
तुम्ही कोणत्या आहेत का? तुम्ही एवढे हँडसम दिसताय वगैरे, तुम्हाला कोणाची नजर लागत नाही का?
नाही लागत राव नजर मला.
कश काय बरं लागत नाही नजर?
कारण 12 महिने ह्यो काजळाचा डबा संघच असतो माझ्या.
तू पाण्यासोबत का खेळतोयस?
खेळत नाही हो, मी हगाय चाललो, माझे डायपर संपले. खेळत नाही हो, मी हगाय चाललो, माझे डायपर संपले.
अरे कोणाचं पोरग रे?
तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की रोडला गाडी जास्त पळत जाऊ नका. माझ्या एका जवळच्या मित्रासोबत खूप वाईट असा प्रसंग घडलेला आहे की मी तुम्हाला ते सांगू शकत नाही. माझ्यापाशी तो व्हिडिओ आहे, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ पहा.
मैं गाली नहीं दे सकता.
लक्षा लक्षा हो, आहे का नंबर?
बोल की वांद्या.
नंबर आहे का नाही?
आहे की.
बसू काय मग?
अरे अरे, माझं ब्रश विसरलाय. ब्रश आहे का रे तुझ्याकडे घरी?
ब्रश मी जाणता का ब्रश?
अवघडच केलं. अरे, माझा वस्तारा बी राहिलाय घरी.
मग आता कसं करायचं मग?
आता कसं करायचं मग? अरे येला का, तुझी गंमत केली मी. काय का, अरे मी नाही. हा, मग ती सगळं संकट असणार की माझी ती.
बरोबर बरोबर.
काय कराय?
पाहिजेत ना.
आणि मग ना काय काय सगळं संकट असते आपले, सगळं संकट असते बघा आपले. बरं, आता काढायची ना आदेश की जा. यायला काय माणूस आहे का तू एक? हा? हा? आरला का माझ दाढी करायची ना. वर्कर
वर वर म्हणला.
अरे वर नाही का, असं असं बघ माझ्याकडे. अरे तुला नाही हवं का मी कुठं?
कुठं बघायचं कुठं?
हा हा,
असं का?
अरे इकडं हा हा नाही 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 नाही.
इकडं कुठं? इथं इथं.
अरे नाही, कोण आहे?
हा, तुम्ही तुम्ही बरोबर.
मी आहे ना.
बरोबर.
मग आपलं गप्प बसायचं.
बरोबर.
मी करतोय ना, काय करायचंय ती.
बरोबर. इथं वर कुठं? वर कुठं? इथं कुठं? इथं गाडी काय?